हिंदी सक्तीच्या फरमानावर राज ठाकरेंनी केलेला हा पलटवार. नवं शैक्षणिक धोरण जाहीर झाल्यानंतर आता जूनपासून महाराष्ट्रात नव्या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी होते. या धोरणानुसार पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्यात आली आहे. एकीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून महाराष्ट्रात मराठीसाठी आंदोलन सुरू असतानाच केंद्रानं हिंदी सक्तीची रणनीती आखली आहे. केंद्राच्या या निर्णयानं सगळ्याच शाळांमध्ये हिंदीचे धडे गिरवले जाणार आहेत. त्यामुळे सरकारच्या या निर्णयाला राज ठाकरेंनी तीव्र शब्दात विरोध केला. राज ठाकरेंनी सोशल मीडियावर पोस्ट करत हिंदीच्या सक्ती विरोधात एल्गार केला. हिंदीची सक्ती खपवून घेणार नाही. केंद्राचे हिंदीकरणाचे प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी राष्ट्रभाषा नाही तर एका राज्याची भाषा. त्रिभाषेचं सूत्र सरकारी व्यवहारापुरतं मर्यादित ठेवा, शिक्षणात आणू नका. दुसऱ्या प्रांताची भाषा महाराष्ट्रावर लादण्याचे प्रयत्न आहेत. भाषावार प्रांतरचनेला हरताळ फासला जातोय. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही. महाराष्ट्रावर हिंदीकरणाचा मुलामा द्याल तर संघर्ष अटळ आहे. मराठी विरुद्ध मराठी इतर संघर्षातून निवडणुकीत फायदा उचलण्यासाठी हा अट्टाहास आहे का? मराठी भाषिकांनी सरकारचा डाव समजून घ्यावा. त्यांना तुमच्या भाषेबद्दल प्रेम नाही, फक्त राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे.
आता.